नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. वीज बिल दर महिन्याला वाढते का? आणि जर मी सांगितलं की सरकार दर महिन्याला 300 युनिट वीज मोफत देत आहे, तर जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, या योजनेचा उद्देश आहे 2027 पर्यंत देशातील 1 कोटी घरावर सोलार पॅनल बसवणे आणि त्या घरांना दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज देणे. यामुळे वीज बिल जवळजवळ शून्य असणार, स्वच्छ सौर ऊर्जा असणार आणि दीर्घकाळासाठी मोठी बचत देखील असणार. सरकार काय मदत देत आहे? घराच्या छतावर रूफटॉप सोलार बसवण्यासाठी सरकार 78,000 पर्यंत थेट सबसिडी देत आहे. सबसिडीची रक्कम अशी आहे: 1 किलो वॅट 30,000 रुपये, 2 किलो वॅट 60,000 रुपये, 3 किलो वॅट आणि अधिक 78,000 रुपये. कमाल इतकंच नाही, जर सबसिडी नंतरही खर्च जास्त वाटत असेल तर सरकारकडून कमी व्याजदरावर बँक कर्जाची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. एलिजिबिलिटी आणि डॉक्युमेंट देखील काय असणार? ही योजना कोणासाठी आहे? भारतीय नागरिक, स्वतःचे घर आणि छत उपलब्ध असणे आवश्यक, वीज जोडणी असावी. अवश्य लागणारे कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, वीज बिल आणि बँक पासबुक. जर तुम्हाला वाटत असेल की ही माहिती तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबासाठी उपयुक्त आहे, तर आता व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.